काय दाखवू आला?
बाई हुशार पोरगी नाही, आज पोरगं पाहिलंच नाही कोणी.
काय
लय हुशार आहे बाबा.
सोयाबीन खायला? सोयाबीन का? सोयाबीन खाऊ राहिला का?
बाप किती हुशार आहे, असंच दाखवते कसं माहिती.
हा
बाप लय हुशार आहे ते,
दिसू राहिला का तू? खायला या म्हणताय ना, खायला या मन.
लय हुशार आहे ते. हा किती हुशार आहे ते.
काय खायला या म्हणताय ना, खायला या म्हण तुम्ही. काय खायला या म्हणा मन,
पाच स्टाईल करी
खायला या म्हणा खायला. हा
हुशार किती ते पहा ना, दाखवते म्हणून येत कसं माहिती त्याला.
त्याला खाऊन घे पटकन, चाल.
नाही.
दादा मला द्या ना, मला द्या ना. हा मला दे.
आता उद्या काय साथ देतो आज काय माहित, आता तेच टेन्शन आलं मला. आज त्या नाटक लावलं होतं.
कोणाला कोणाला कोणाला? मला मला नाही खायचंय भाऊ. तू खाय ना, तू खाय ना. तिखट आहे का?
गोड आहे म्हणा, तिखट नाही.
तिखट आहे?
नाही नाही गोड आहे म्हणा. त्याला मन चालू सोडा लगेच, मन सोडा पटकन त्याला.
आज कुठे तिखट लागला त्याला लगे. मम्मम प्यायचं आहे का? हा मम्मम प्यायचं?
आई जर शेंगा पाहिल्या तर मला आई मरणाची शिवाय देईल माहिती का. आता काय फायदा नाही आता याचा. मग कचऱ्यात टाकले असतं बरं झालं.
दादा मला द्या ना. नाही नाही, खाय तू खाय.
कसं गेलं गावात कधी हे करा पटकन मन करून वर घ्यायची
जेवारी इकडे भेटत नाही,
मग कुठे भेटती?
तिकडून आण लागत इकडली. काय
तुम्ही तर जाऊच नाही राहिले तिकडं, काय फायदा आहे मग?
हे काम झाल्यावर जाईन ना आता तिकडे
कधी जाणार, किती दिवस राहिले
पंधरा महिन्याभरानं.
सांग. दोन महिन्यांनी जा तिकडं पाणी पाणी. तुमचं ते पिपरीचं काम पावसातच राहतं का?
पावसाळ्यात राहीन ते आता.
ते म्हणलं पावसातच राहतं का? दैन केलं सुखाचा जीव द्यायचा सोडून दुखत झालं. हे गोळे कधी खायचे का देऊ का याला टाकून तिकडे ते
हा ते पन्नीत भरून घेते आणि ते देऊन टाकते आईकडे.
आज हे पण काढून ठेवते थोड्या वेळानं, स्वयंपाक गिपाक झाला की देऊन टाकू. ते डबा घासणं लागेल उद्या, ते त्याचं देऊन टाक.
दादा मामा प्यायचं आहे का तुला? त्याला लय असं तिखट तिखट लागत म्हणून खातं ते. तिकडे काय आता मग
काही नाही
पाण्याला आला नाही का अजून? दादा काय मम्मम प्यायचं का? हा
द्यायचंय अजून,
हे काय एक आहे ना अजून याच्यात हे बाय.
द्यायचंय का?
इड आहे ना अजून.
ती प्लेट आण.
हा.
प्लेट आण ती पप्पाकडून.
त्याच्या हातात येते, लागत नाही त्याला.
तो पाहू दे. नाही नाही, तू खाऊ नाही राहिला ना, बस झालं. तुला काय झालं? हा, बस झालं, झालं आता. संपलं आता, संपलं.
संपला आता. मला नाही का दाद्या?
हा हा, पप्पा नाही म्हणा, पप्पा नाही म्हण. नाही पप्पा इकडे आहे, पप्पा तोंड कर, पप्पाकडे नाही म्हण.
मला नाही झालं का आता? हा, झालं. अन मला?
नाही म्हणा, संपलं म्हणा, संपलं.
संपलं का?
संपलं म्हणा, आज कर संपलं म्हणा.
संपलं मग आता मला नाही का?
नाही.
हा.
नाही नाही खायचं एक तुला? आणि इकडे ते आणि एकच राहिलं ना, आणि इकडे नाही खायचंय.